आम्ही जो आम्हाला ओबीसींना आव्हान देत होता त्याच्याच युद्धभूमीत येऊन त्यालाच इथनं आम्ही पळवून लावलेला आहे. याच्या पुढची भूमिका अशी आहे की आम्हाला आता सध्या तरी आम्हाला एक प्राथमिक आमचा आता विजय दिसतोय की जो आमच्यात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता त्याला आम्ही हुसकून लावला, पण तरी हा लढा आमचा संपलेला नाहीये. आमचा मूळ लढा आहे की 57 लाख दाखल्यांद्वारे जी घुसखोरी झालेली आहे याने आमच्या ओबीसी आरक्षणाची वाताहत झालेली आहे. हे 57 लाख कुणबीचे दाखले आम्ही कोर्टाच्या माध्यमातून, माझी याचिका 6 महिन्यापासून दाखल आहे, कोर्टाच्या माध्यमातून हे दाखले आम्ही रद्द करणारच आणि या बनावट कुणबी मुक्त आम्ही ओबीसी करणार. आणि दुसरं म्हणजे येणाऱ्या विधानसभेला जरांगेच्या मांडीला मांडी लावून बसणारे सगळे मराठा राज्यकर्ते आणि ओबीसीकडे पाठ फिरवणारे हे बेगडी ओबीसी नेते यांना आम्ही त्यांची जागा दाखवणार. त्यासाठी आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दौरे करणार आणि ओबीसी बांधवांना एकजूट करून त्यांना प्रबोधन प्रशिक्षण देणार. आणि येणाऱ्या विधानसभेला हा जो महाराष्ट्रामध्ये मराठेशाहीचा प्रयोग झाला तर त्यांना आता ओबीसीचं सरकार काय असतं आणि ओबीसीची एकजूट काय असती ते आम्ही सर्व मिळून दाखवून देणार. आता ओबीसी एकजूट झालेला आहे. गावगाड्यातला, तांड्या वस्त्यामधला लहान मोठा शिकलेला अडाणी सर्व ओबीसी आता जागृत झालेला आहे आणि आम्हाला त्यासाठी मनोज जरांगेंनी हे कारणीभूत ठरलं. कुठंतरी ही आमच्यासाठी एक सकारात्मक गोष्ट आहे आणि ही एकी आम्ही आता सत्तेमध्ये येण्यासाठी याचा आम्ही नक्कीच याचा चांगला वापर करणार आहोत. येणाऱ्या विधानसभेला ओबीसींचे 30 ते 40 आमदार महाराष्ट्र पाहिल आणि ही आमची आशा आहे आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या एक महिन्यामध्ये महाराष्ट्रभर फिरून ओबीसींचं संघटन करणार आणि ओबीसींचे उमेदवार निवडून येतील अशी आमची लढाई लढणार.
सर, मला सांगा, एकीकडे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की कोर्टाने जे काही आदेश होता त्या आदेशाचा मी सन्मान केला किंवा जे जिल्हाधिकारी होते त्यांचा सन्मान केला आणि माझ्या मराठा बांधव होते त्यांचा सन्मान करून मी माझं उपोषण स्थगित केलेले. मात्र याच्यानंतर जर पुन्हा त्यांनी उपोषण सुरू केलं, त्यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची पुढची काय तुमचं नियोजन असणार?
तो मनोज जरांगे बिनकामी, तो कुणाच्या तरी तो एका तमाशात काम इकडून रावटी उचलली की तिकडे टाकली की तिथं नाचायचं, इकडून उठ म्हणलं की इथनं उठायचं, तिकडे सुपारी घ्यायची, तिकडे नाचायचं, तो असलाय. तरी पण आम्ही त्याला आता तर मला वाटतंय आमच्यापेक्षा मराठा बांधवच त्याला आता झिरो किंमत देणार नाही, कारण की त्याची किती अक्कल आहे आणि त्याचा किती अट्टा असेल स्वतःच्या समाजाला न्याय द्यायचा. वारंवार घडी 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 म्हणतो आमरण उपोषण, आमरण उपोषण, मेलो तरी उठणार नाही. नंतर परत म्हणतो मला आता सहन होत नाही, मला दम निघत नाही, कायला मरायला उपोषण करतो. तीन तीन वेळा सलाईन लावायची, उठायचं बसायचं, उठायचं बसायचं, परत एकदा उठायचं, म्हणायचं आता मी राज्य सरकारला दाखवतो, उमेदवारच उभं करतो. अरे कुठे तुझे उमेदवार? अरे तू फक्त उमेदवारांचा फॉर्म भरून दाखव, तुला जर डिपॉझिटचे पैसे नसतील ना तर आम्ही देतो. आणि मनोज जरांगेचे तर डिपॉझिट आणि प्रचार पण आम्हीच करतो. तुझ्यात हिंमत असेल ना तू उभा राहून दाखव आणि निवडून आला तर इथंच येऊन सत्कार करतो तुझा. हे पोकळ धमक्या देणारा शिवराळ गचा आडान चोट माणूस, मला खरं मराठा समाजाला चिंता करूशी वाटते, त्यांना प्रश्न विचाराशी वाटतो की नेतृत्व हे शिकलेलं असावं, नेतृत्व याला सामाजिक भान असलेलं असावं, नेतृत्व हा सतसत विवेक बुद्धी असणारा असावं. अशा आडांचोट शिवराळ नेत्याला तुम्ही नेतृत्व देताय. अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा भारत पाहतोय ना, मराठा या जातीचं जे महाराष्ट्रामध्ये स्थान आहे ते छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांनी एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे, एक वेगळीच उंची गाठलेली आहे. आणि तुमचा नेता आता हा असला आडांचोट, हा शिव्या देणारा मनोज जरांगे. मराठा जातीचं नाव खाली घालायचं काम या मनोज जरांगेंनी केलेलं आहे आणि त्याचं त्याला ते सुपारीबाजी, त्याला लखलाप. आम्ही आमची लढाई लढत राहणार. जिथं कुठं आम्हाला वाटेल आम्हाला धोका होतोय आम्ही उपोषण करू. आम्हाला कुठे धमक्या देतात आम्ही धमक्या देऊ. आम्हाला जर आरेला कोणी आरे केलं तर त्याला कार्य करू. त्यामुळं मनोज जरांगेला आम्ही पुरून उरलोय आणि इथनं त्याच्याच गावातनं त्याच्याच युद्धभूमीतनं आम्ही त्याला पळवून लावलाय, शेपूट घालून तो पळून गेलेला आहे.
जर त्यांनी पुन्हा उपोषण केलं तर तुम्ही प्रति उपोषण करणार का?
100% करणार. आज इथं 2 उपोषणं झाली, 450 जातीच, इथं 450 तंबू लागतील, त्याला काय वावगं नाहीये. त्यामुळं त्यांनी उपोषण केलं तर आम्ही उपोषण करणार.